मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणे हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळखले जातात आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नेहमी ते आक्रमक भूमिका मांडत असतात. आता नितेश राणे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहून त्यांच्याकडे एक मागणी केली आहे. 25 ऑगस्टला राज्यात वराह जयंती साजरी करण्याची मागणी नितेश राणे यांनी केली आहे आणि वराह जयंती निमित्तानं जिल्हा पातळीवर आणि प्रमुख शहरांमध्ये सरकारकडून कार्यक्रम आयोजित करण्याचीही मागणी राणेंनी केली आहे.
महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत राज्य सरकार म्हणून त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंती किंबहुना वराहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी, या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः पत्र लिहिलेलं आहे.
Zee 24.